कोरोना संक्रमणामध्ये Maharashtra सरकारद्वारे ब्रेक the chain करण्याकरिता नवीन नियम लागू करून त्यात जीवनावश्यक वस्तू, किराणा, भाजीपाला, दुग्धजन्य व्यवसाय, हॉटेल व्यवसाय आदी व्यवसायाला सुरू करण्याची परवानगी दिली आहे व उर्वरित व्यवसायाला 5 एप्रिल ते 30 एप्रिल पर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. राज्य शासनाने आधी जाहीर केले होते की 5 दिवस कडक निर्बंध व शनिवार रविवार संपूर्ण लॉकडाऊन असे होते. मात्र नवीन नियमावलीमध्ये आवश्यक वस्तू विकणाऱ्या लोकांना सूट देण्यात आली असून बाकी दुकान सरसकट बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. या आदेशामुळे व्यापारी वर्गात नाराजीचा सूर असून 8 एप्रिल रोजी पुलगाव व्यापारी संघाच्या वतीने मुख्यमंत्री यांना नायब तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देऊन लॉकडाऊन मागे घेण्यासाठी विनंती करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी माजी नगराध्यक्ष भगवान सिंग ठाकूर, सुनील अरोरा, नगरपालिका उपाध्यक्ष आशिष गांधी, संदीप ठाकूर, आकाश दुबे, प्रीतम अरोरा, राहुल काळे, मनोज बत्रा, अमित आहुजा, दीपक राठी, अब्दुल कलाम, राजेश अरोरा, अनिल मोकाती, गौरव अरोरा, रमेश चौधरी, मंगेश वैद्य, umesh शुक्ला आदी अनेक व्यापारी उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.